नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा शिक्षकमित्र Sanideval Jadhav या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की माजी न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली कालच आठव्या वेतन आयोगाचं गठन झालेलं आहे आणि त्याला केंद्र शासनाची मंजुरी मिळालेली आहे. तर आता उत्सुकता लागलेली आहे की आठव्या वेतन आयोगामध्ये आता पगार किती वाढेल, वेतन किती वाढेल, चर्चा सुरू झालेल्या आहेत. तर सातवा वेतन आयोग, फिटमेंट फॅक्टर याचा विचार करता 25,000 ज्याचं मूळ वेतन होतं ज्या कर्मचाऱ्याचं, ते 71,000च्या वर जात आहे. वेगवेगळ्या ठिकाणचा अभ्यास करून हे सगळे गणितं मी मांडत आहे. या ठिकाणी माझं वैयक्तिक मत काहीच नाही आहे. किती वेतनवाढ होऊ शकते आपल्याला माहिती आहे. मीडियामध्ये तर चर्चा सुरू झालेली आहे, मीडियामध्ये तर नोटा वगैरे दाखवायला लागल्या, त्यामुळं वातावरण कसं बिघडतं ते आपल्याला माहिती आहे. परंतु आपल्या माहितीसाठी एक अंदाज जो की वेगवेगळ्या ठिकाणाहून अभ्यास करून, चांगल्या सोर्सकडनं अभ्यास करून त्या ठिकाणी हा छोटासा व्हिडिओ करतोय. तर फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय पहिल्यांदा समजून घेऊया. फिटमेंट फॅक्टर नुसार पगार वाढत असतो. तर फिटमेंट फॅक्टर म्हणजे जी काही महागाईचा दर आहे आणि लिव्हिंग कॉस्ट या दोन्हीचा विचार करून त्या ठिकाणी फिटमेंट फॅक्टर ठरवला जातो. फिटमेंट फॅक्टर राहणार आहे 2.86 राहणार आहे. याला म्हणजे सातव्या वेतन आयोगातल्या मूळ वेतनाला यानं गुणायचं असतं. धरून चला की आपलं 25,000 मूळ वेतन आहे, तर त्याला 2.86 गुणायचं, ते होतं 71,500. 71,500मध्ये महागाई भत्ता माहिती आहे आपल्याला, कुठलाही वेतन आयोग सुरू झाला तर झिरो होत असतो आणि त्या झिरो असल्यामुळं त्याचं काही फरक पडत नाही. तर त्यानंतर घर भाडे भत्ता 27% मेट्रोचा जर आपण धरला विचार करतो तर आपल्याला माहिती आहे आपल्याकडे HRA आपल्याकडे कमी असतो, आपल्या साधारण भागामध्ये 10%च्या आसपास असतो. तर 27% जो मेट्रोमध्ये मिळतो तो जर विचारात घेतला तर तो 19,305 रुपये होतो. आणि या सर्वांची बेरीज केली तर ज्याचा सातव्या वेतन आयोगामध्ये 25,000 मूळ वेतन आहे, मूळ वेतन 25,000चं 46,000 आहे. तर आठव्या वेतन आयोगामध्ये 27% हा त्याच्यामध्ये सुद्धा पकडलेला आहे, याच्यामध्ये सुद्धा पकडला आहे. तर एकूण वेतन होतं 90,805 रुपये. म्हणजे ज्याचा मूळ वेतन 25,000 होतं, मूळ वेतन म्हणजे बेसिक, त्याचं 71,500पर्यंत जाणार आहे. वेतन आयोगाला 18 महिन्यामध्ये शिफारशी सादर करण्याचे निर्देश आहेत. अंतरिम अहवाल देखील ते सादर करू शकतात. केंद्रीय अर्थव्यवस्थेवर याचा काय परिणाम होतो याचाही विचार आहे. आता हेच फिगर जशाला तसे असतील असे नाही, केवळ एक कल्पना येण्यासाठी आपण या ठिकाणी वेगवेगळ्या सोर्समधून जी काही माहिती आपल्याला मिळाली याबाबत त्या माहितीच्या आधारे आपण हा व्हिडिओ केलेला आहे. शिक्षकामध्ये किंवा वेगवेगळ्या सरकारी कर्मचाऱ्यामध्ये एक कुतूहल निर्माण होतं. सुरुवातीला केंद्रीय कर्मचाऱ्यांना हा वेतन आयोग लागू होतो, त्यानंतर आपल्याला माहिती आहे राज्य कर्मचारी स्थानिक स्वराज्य संस्थेला लागू होत असतो. तर सातव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर होता 2.57 आणि आठव्या वेतन आयोगामध्ये तो राहू शकतो 2.86. याच्या आधारे फिटमेंट फॅक्टर आणि सातव्या वेतन आयोगामध्ये झालेली वाढ या दोन निकषाच्या आधारे अशा प्रकारे भरघोस अशी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतरही रंजना देसाई मॅडम यांच्या अध्यक्षतेखालील जो वेतन आयोग समिती आहे ते शिफारसी काय करतात यावर बी सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. पण या गोष्टीतून आपल्याला अंदाज येऊ शकतो की मूळ वेतन ज्याचं 25,000 आहे त्याचं 71,500 होऊ शकतं. ज्याचं वेतन एकूण वेतन मेट्रो सिटीमधलं मेट्रोचा घरभाडे भत्ता गृहीत धरून 27% धरून 46,250 होतं, त्यांचं 90,000 होऊ शकतं. मलाही देखील हे आकडे थोडेसे आश्चर्यकारक वाटतात, परंतु एक अधिकृत आणि एक चांगल्या सोर्समधून हे आकडे मिळाले आहेत, तर मी तुमच्यापुढे ते सादर केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास कृपया लिंक शेअर करावी आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.